राज्यात येत्या काळात 5 लाख उद्योजक तयार करण्यासाठी बँकांनी सहकार्य करावे. अध्यक्ष नरेंद्र अण्णासाहेब पाटील. अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाच्या संकल्पपूर्ती मेळाव्यात आवाहन. महामंडळाच्या माध्यमातून राज्यात 1 लाख लाभार्थ्यांना लाभ. मेळाव्यात विविध बँका लाभार्थ्यांचा सन्मान. अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाच्या माध्यमातून ठरवण्यात आलेले उद्दिष्ट पूर्ण करीत राज्यात 1 लाख मराठा उद्योजकांना बँक कर्ज व्याजाचा परतावा देण्यात आला. आता राज्यात येत्या काळात 5 लाख मराठा उद्योजक बनवण्यासाठी बँकांनी असेच सहकार्य करावे, असे आवाहन महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र अण्णासाहेब पाटील यांनी केले. महामंडळाच्या मार्फत जिल्ह्यातील सर्व मराठा उद्योजकांपर्यंत ही व्याज परतावा योजना पोहोचवावी व राज्यात अजून मराठा उद्योजक घडावेत या उद्देशाने जिल्हास्तरीय संकल्पपूर्ती लाभार्थी मेळावा रामकृष्ण मंगल कार्यालय, मेनन आणि मेननजवळ, मार्केट यार्ड, कोल्हापूर या ठिकाणी आयोजित केला होता. यावेळी प्रमुख अतिथी महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांच्यासह खासदार धनंजय महाडिक, अतिरिक्त जिल्हाधिकारी संजय शिंदे, माजी आमदार अमल महाडिक, जिल्हा अग्रणी बँकेचे व्यवस्थापक गणेश गोडसे, कौशल्य विकास विभागाच्या अधिकारी संगीता खंडारे, सामाजिक क्षेत्रातील मान्यवर तसेच महिला पुरुष लाभार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाच्या योजनेच्या माध्यमातून आजपर्यंत 1 करोड 3 लाख 366 लाभार्थी झाले असून 8,680 कोटी रुपये विविध बँकांनी कर्ज वितरित केले आहे व त्यापैकी महामंडळाने 860 कोटी रुपये व्याज परतावा केला आहे. महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र अण्णासाहेब पाटील यांनी मंत्री, शासनाच्या विविध विभागाचे वरिष्ठ अधिकारी, राष्ट्रीयकृत बँका, खाजगी सहकारी बँकांचे प्रमुख, महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक, अधिकारी, कर्मचारी, लोकप्रतिनिधी, लाभार्थी यांचे तसेच अन्य संबंधितांनी दिलेल्या सहकार्याबद्दल आभार व्यक्त केले. या मेळाव्यात बँक ऑफ इंडिया कोल्हापूर, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, राजे विक्रमसिंह घाटगे कोऑपरेटिव्ह बँक, कुणबी सहकारी बँक तसेच जनता सहकारी बँक आजरा यांचा कर्ज वितरणातील सहभागाबद्दल सन्मान करण्यात आला. लाभार्थी जाई पाटील, सागर पाटील, अनुज दळवी, प्रणिता डकरे, अश्विनी पाटील, संदीप पटेकरी, अनिता पाटील, स्वप्नील लोंढे, युवराज कुतळे यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते केला. यावेळी वसंतराव मुळीक, MP Patil यांनी मनोगत व्यक्त केले. ऋषिकेश अग्रे, जिल्हा समन्वयक यांनी प्रास्ताविक केले, तर आभार सतीश माने यांनी मानले. Police of India News मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.